नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर सव्वीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की सव्वीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर मंजूर करण्यात आली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील एकूण जवळपास चौतीस जिल्ह्यापैकी सव्वीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो ते सव्वीस जिल्हे कोणते आहेत, याचबरोबर त्या सव्वीस जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या एका एका जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरू सुरुवात करूया. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, नांदेड याचबरोबर संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव या सर्व <clears throat> जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. जवळपास मित्रांनो, या सर्व जिल्ह्याचा जर विचार केला तर फेब्रुवारी दोन हजार चोवीस, मार्च दोन हजार चोवीस, एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये एकाहत्तर हजार एक्क्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या शेतकऱ्यांना जवळपास आठ कोटी आठ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाची अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, फेब्रुवारी दोन हजार चोवीस, मार्च दोन हजार चोवीस आणि एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, नांदेड, छत्रपती संभाजीनगर याचबरोबर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव या सर्व जिल्ह्यातील <clears throat> एकाहत्तर हजार एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना जवळपास चौऱ्याऐंशी सत्याऐंशी कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि याचबरोबर मित्रांनो, हे सुद्धा आता लवकरच या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या सर्व <coughs> पैशाचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर याचबरोबर जालना याचबरोबर परभणी याचबरोबर हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जवळपास दोन हजार एकशे सदतीस शेतकरी पात्र केलेले आहेत. त्या शेतकऱ्यांना चार कोटी चौसष्ट लाख बावीस हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट खूप महत्त्वाचा आहे. ते अपडेट म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत नुकसान झाले होतं. एकतीस शेतकरी पात्र आहेत, त्या शेतकऱ्यांना एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालं होतं, त्या शेतकऱ्यांचं जवळपास पाच लाख दो पाच लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये मंजूर केले आहेत आणि पासष्ट शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये दोन हजार जून दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झाले होतं, दोनशे वीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना तीन लाख वीस हजार रुपये मंजूर आहेत. याचबरोबर मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. जवळपास दोन हजार सतरा शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना दोन कोटी सत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा अपडेट नोव्हेंबर दोन हजार चोवीस सॉरी नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्र गोंदिया आणि चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या जवळपास एक लाख तीन हजार सहाशे पन्नास शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर कोटी चौसष्ट लाख आणि पंच्याऐंशी हजार रुपये मंजूर आहेत. याचबरोबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत गोंदिया जिल्ह्यातील एकतीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्या शेतकऱ्यांना एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये आणि गडचिरोली जिल्ह्यातील डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये नुकसान झालेल्या सहा हजार पाचशे साठ शेतकऱ्यांना पाच कोटी एकोणचाळीस लाख रुपये. याचबरोबर एक एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या भंडारा जिल्ह्यातील सहा हजार त्रेसष्ट शेतकऱ्यांना सात कोटी पस्तीस लाख रुपये. याचबरोबर नागपूर आणि गोंदिया याचबरोबर नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातील मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पासष्ट कोटी साठ लाख रुपये. याचबरोबर एकूण जर आपण विचार केला तर नागपूर विभागातील दोन लाख तेवीस हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांना दोनशे तीन कोटी त्रेपन्न लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. याचबरोबर मित्रांनो ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातील मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जवळपास सात कोटी चोपन्न लाख त्रेचाळीस हजार रुपये आणि त्या जवळपास या सर्व जिल्ह्यातील नऊ हजार चारशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकसष्ट हजार रुपये आणि चौदा शेतकरी पात्र आहेत. आणि एकूण जर आपण जर बघितलं तर संपूर्ण प्रस्ताव आता पुन्हा एकदा मी तुम्हाला प्रस्ताव सांगणार आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस, एप्रिल दोन हजार चोवीस, जून दोन हजार चोवीस, मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये गोंदिया, कोल्हापूर, सांगली, सोल सांगली, सोलापूर याचबरोबर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. आणि याचबरोबर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, छत्रपती संभाजीनगर याचबरोबर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव या सर्व शेतकऱ्यांना जवळपास सत्याऐंशी कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये. याचबरोबर आता हे सर्व जे अपडेट आहे पुन्हा मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये परत मराठवाड्यातील एकवीसशे सदतीस शेतकरी पात्र केलेले आहेत. आणि हे संपूर्ण प्रस्ताव जर आपण जर बघितले तर संपूर्ण आयुक्तांच्या माध्यमातून प्रस्ताव पाठवलेले सव्वीस जिल्ह्यातील आहेत आणि त्या सव्वीस जिल्ह्यातील तीन लाख आठ हजार आठशे पन्नास शेतकऱ्यांना तीनशे सहा कोटी सदतीस लाख नव्याण्णव हजार रुपये अखेर पाच सप्टेंबर रोजी शासनाच्या माध्यमातून जी आर निर्गमित करून हा जी आर निर्गमित करून या जी आरच्या माध्यमातून हा निधी वाटपासाठी मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर ही जी नुकसान भरपाई जी आहे ही अवकाळी नुकसान भरपाई आहे, याच्यामध्ये गारपिटीचं अनुदान आहे. हे संपूर्ण जे काही अनुदान आहे काही शेतकऱ्यांना भेटलेलं नव्हतं, ते अखेर राज्य राज्य सरकारच्या माध्यमातून हे मंजूर केलेलं आहे. आणि आता हे अनुदान जे आहे हे आता जी काही नुकसान अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टी नाही, हे जवळपास गतवर्षीचं, गेल्या वर्षीचं आणि जवळपास मे दोन हजार चोवीस पर्यंतचं हे अतिवृष्टीचं नुकसान अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे आहेत. परंतु हे आता अखेर सरकारने काल परवाच्या दिवशी पाच सप्टेंबरला हे मंजूर केलेले आहेत आणि हे लवकरच डीबीटीने म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. सर्वप्रथम या संपूर्ण अनुदानासाठी पात्र झालेल्या शेतकऱ्यांना त्यांना केवायसी करणे बंधनकारक आहे. ई केवायसी केल्याशिवाय त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार नाहीत. आणि हे संपूर्ण जे काही पैसे आहेत हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, दोन हेक्ट हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे जिरायत पिकासाठी जवळपास हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी जवळपास सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी जवळपास छत्तीस हजार रुपये अशा प्रकारची ही नुकसान भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर याच्यामध्ये एकूण राज्यातील चौतीस जिल्ह्यापैकी सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अवकाळी असेल, गारपीट असेल, विविध महिन्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. परंतु अखेर शेतकरी या आंदोलनाच्या प्रतीक्षेत होते, परंतु अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या महिन्याच्या शेवटपर्यंत या संपूर्ण अनुदानाचे पैसे येणार असल्याची माहिती सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता हे व्हिडिओ डबल बनवण्याचं कारणही सांगतो मी तुम्हाला. कम्युनिटी पोस्टमध्ये या संपूर्ण अनुदानाचा जी आर टाकलेला होता, परंतु शेतकरी बांधवांच्या खाली कमेंट होत येत होत्या की आम्हाला ते काही कळत नाही, त्यामुळे मी व्हिडिओ बनवला. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून कोण्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये, किती शेतकरी पात्र आहेत आणि कोणत्या महिन्यात नुकसान झालं होतं, कोण्या महिन्याचे हे पैसे आहेत, या संदर्भात डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.